तर आता आपण इथे गाडी पार्क केली आहे. गाडी मला खूप आधीच पार्क करावी लागली आहे, कारण की पुढे खूप जास्त ट्रॅफिक आहे. आता इथून जत्रा आपली स्टार्ट झालेली आहे, बघू शकता. इथे खूप साऱ्या प्रकारचे स्टॅच्यू आहेत देवांचे. हे घोंगड्या आहेत, इथे ओरिजिनल घोंगड्या आहेत. प्राईस डिपेंड आहे, घेण्यावरती नेगोशिएट करावं लागतं खूप यांना. आपण आज इथे नेमका संडेच्या दिवशी आलो आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी दिसते तुम्हाला. या घोंगड्या खूप जास्त चांगल्या दिसत आहेत. 300, 500, 800पासून स्टार्ट आहे सगळीकडे. प्राईसचा डिफरन्स तुम्हाला जास्त दिसणार नाही, सगळीकडे ऑलमोस्ट सेमच आहे. 50-100 रुपयाचा फरक आहे, त्याच्यामुळं खूप ठिकाणी बघून पण काय फायदा नाही तुम्हाला. आता हा राईट साईडला आपण जाणार होतो, पण आता लेफ्ट साईडला टर्न घेतला आहे. बघा, राईट साईडला पण खूप जास्त गर्दी आहे. लेफ्ट साईडला आधी आपण मंदिराकडे जाऊया, मंदिरात दर्शन घेऊया, मग आपण पूर्ण जत्रेचा एक्सपिरियन्स घेऊया. गर्दी बघू शकता तुम्ही, चालायला पण थोडं कठीण आहे. आणि बघू शकता ऑलमोस्ट 1 ते 1.5 किलोमीटर लाईन एवढी लांब आहे गर्दी, 1.5 किलोमीटरपर्यंत गर्दी दिसते तुम्हाला. समोर ही जत्रा आहे. आता इथून आपल्याला राईट साईडला मंदिरात जायचं आहे. हे बघा, इथे मंदिर आहे. हे राईटला टर्न घेतलं का मंदिराकडे जाऊ आपण. तर चला मंदिरात दर्शन घेऊया आधी. दोन्ही बाजूला मिठाईचे शॉप आहे. गर्दी बघा तुम्ही, गर्दी खूप जास्त आहे. पण सध्या दुपारचा टाईम आहे, तर लाईन मला कमी वाटते. हे बघा, सध्या इथं तर लाईन नाही आहे. हे लाईन, गर्दी कमी आहे, लाईन कमी आहे. सो दर्शन घेऊया आतमध्ये आधी.
mhasa जत्रेचा इतिहास अंदाजे 200 वर्षांपेक्षा अधिक जुना आहे. या दीर्घकालीन परंपरेमुळे स्थानिक रीतिरिवाज आणि धार्मिक आचारांची जाणीव होते. जत्रा काळानुसार विकसित झाली असली तरी तिच्यातील मूळ धार्मिक आणि सामाजिक तत्व कायम आहेत. मुरबाडचा समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक परंपरा या उत्सवामध्ये प्रतिबिंबित होते. हा कार्यक्रम केवळ धार्मिक उपासनेपुरता मर्यादित नसून स्थानिक समुदायाची ओळख, वारसा आणि परंपरेचे जतन करण्यासाठी देखील महत्त्वाचे आहे. गावात म्हसोबाचे म्हणजेच भगवान शंकराचे एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिरावरून गावास mhasa हे नाव पडले. mhasa yatra पौष पौर्णिमेला साजरी केली जाते, जी हिंदू मराठी कॅलेंडरच्या पौष महिन्यात येते आणि साधारणपणे जानेवारी महिन्यात पडते. या जत्रेमुळे.
म्हसोबाच्या मंदिराभोवती सुमारे 1.5 ते 2 किलोमीटरच्या परिसरात एक भव्य मेळावा आयोजित होतो. महाराष्ट्रातील आणि शेजारच्या राज्यातील अनेक भक्त, कुटुंब, समुदाय या उत्सवात सहभागी होतात आणि आपली श्रद्धा अर्पण करतात. mhasa जत्रेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे रथयात्रा. अनेक हिंदू उत्सवाप्रमाणे पूर्वी या जत्रेत भव्य रथयात्रा केली जायची, जी एक सामाजिक आणि धार्मिक एकतेचे प्रतीक मानली जायची.
धार्मिक अनुष्ठानांच्या व्यतिरिक्त या मेळाव्यात स्थानिक हस्तकला, खाद्यपदार्थ, खेळ आणि इतर मनोरंजक कार्यक्रम आयोजित केले जातात. हा मेळावा एकत्र येण्याचा आणि सौहार्द वाढवण्याचा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा एक सामाजिक उत्सव म्हणून ओळखला जातो. या जत्रेमुळे लाखो लोकांची गर्दी उमटते, ज्यामुळे स्थानिक पर्यटनाला आणि अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते. mhasa जत्रासारख्या कार्यक्रमांमुळे स्थानिक पारंपरिक रीतिरिवाज, लोककला, संगीत आणि नृत्याचे जतन होतात. या उत्सवाच्या माध्यमातून स्थानिक वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम होते, ज्यामुळे मुरबाड आणि आजूबाजूच्या भागात खास ओळख कायम राहते. या जत्रेमधला बघा सगळ्यात डेंजर पाळणा वाटतंय. तर आता संध्याकाळ झाली, तुम्ही बघू शकता अंधार पडला आणि लाईटी लागल्यात, त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल. लाईटीमध्ये जत्रा अजून खूप जास्त जत्रेची जी रौनक वाढलेली आहे. गर्दी पण वाढत चालली, संध्याकाळची वेळ झाली तरी पण गर्दी वाढतच चालली अजून. सो अशी स्थिती आहे सध्या इथची. खूप सारे दुकानं आहेत, खूप सारे हे जे आजूबाजूला तुम्हाला पाळणे दिसते, हे मोठे आकाश पाळणे आहेत ना, हे मला ते या जत्रेमध्ये ऑलमोस्ट 4 ते 5 दिसल्यात. म्हणजे एकाच जत्रेमध्ये एवढे मोठमोठे पाळणे 4 ते 5. मी जेव्हापासून आलो आहे आणि जेव्हापासून जत्रेत फिरत आहे तेव्हापासून मी ऑलमोस्ट सगळीकडे सगळ्यांच्या हातामध्ये एक ना दोन ब्लँकेट बघितलेलेच आहेत. इथे सगळ्यात जास्त विक्री मला सध्या तर या ब्लँकेटची दिसत आहे आणि याचे रेट जास्त फरक नाही, सगळीकडे सेम आहे. 300 350पासून स्टार्ट आहेत आणि घेण्यावरती 1000, 2000, 3000पर्यंत पण आहेत. त्याच्या साईज आणि त्याच्या क्वालिटीनुसार ब्लँकेटची किंमत आहे. मोस्टली 350पर्यंत मिळून जातं चांगल्यापैकी.
आधुनिकतेच्या प्रभावाखालीही हा उत्सव आपल्या मूळ भावनांपासून दूर राहत नाही आणि प्रत्येक वर्षी हजारो लोकांना आकर्षित करत राहतो. हा उत्सव स्थानिक आणि शेजारच्या भागातील सांस्कृतिक ओळख जपण्यास, पर्यटनाला चालना देण्यास आणि सामाजिक एकतेचा संदेश पसरवण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. जर तुम्हाला हा अनुभव प्रत्यक्षात बघायचा असेल तर नक्कीच मुरबाडची या mhasa जत्रेला भेट द्या आणि अद्वितीय उत्सवाचा भाग बना.